अजित पवार आणि शहांच्या छुप्या भेटीनंतर आता राजकारण पेटलेलं बघायला मिळतंय. अजित पवारांवरती गुन्हा दाखल करा अशा स्वरूपाची मागणी ही खासदार संजय राऊत यांनी केलेली आहे. अजित पवारांचं नाव बदलून जाणं हा राष्ट्रीय सुरक्षेला असलेला प्रश्न आहे असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. विरोधी पक्षनेते असताना शहांना का भेटले असा सवाल सुद्धा सुप्रिया सुळे यांनी केला आहे. अजित पवारांनी महाराष्ट्राशी बेईमानी केली असं वक्तव्य, अशी टीका ही सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांच्या बद्दल केलेली आहे.
राष्ट्रीय सुरक्षेशी जो खेळ झाला या काळामध्ये, त्यात देशाचे गृहमंत्री सामील आहेत आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री सामील आहेत. याचं उदाहरण घेऊन किंवा याची प्रेरणा घेऊन अतिरेकी घुसू शकतात. नाव बदलून, वेश पालटून. दाऊद इब्राहिम किती वेळा आला असेल यांच्या काळात मला माहीत नाही. किंवा किंवा हे जे लोक आहेत सगळे परदेशात पळून गेलेले भगोडे उद्योगपती ह्यांचे, हे अशा प्रकारे मुंबई दिल्ली विमानतळावरून त्यांनी प्रवास केला आहे का अनेकदा? दाऊद इब्राहिम, टायगर मेमन, छोटा शकील यांना सुद्धा ही मुभा इथे मिळाली होती का वेश पालटून येण्याची या मुंबई दिल्लीमध्ये?
महाराष्ट्राचे लीडर ऑफ ऑपोजिशन म्हणजे L O P, leader of opposition नाव बदलून आणि वेषांतर करून दिल्लीला यायचे असं त्यांनी स्वतः खुलासा केला आहे. तुम्ही एल ओ पी होता, एल ओ पी असताना तुम्ही अमित शहांना का भेटत होता? ते पण तुम्हीच कबूल करता की तुम्ही चोरून भेटत होता. म्हणजे तुम्ही लीडर ऑफ ऑपोजिशन असताना महाराष्ट्राला कॉम्प्रोमाइज करत होता. एकीकडे तुम्ही भारतीय जनता पक्षाचा विरोध करत होता आणि दुसरीकडे तुम्ही अमित शहांची बॅकडोर गोष्टी करत होता. म्हणजे तो लीडर ऑफ ऑपोजिशन त्या पदाचा आणि महाराष्ट्राची तुम्ही बेईमानी केली असा त्याचा थोडक्यात अर्थ होतो.
दिल्लीमध्ये अजितदादांच्या विरोधामध्ये कट कारस्थान रचण्याचं काम मात्र नक्की सुरू आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केल्यापासून महाराष्ट्रामध्ये अजितदादांची पॉलिटिकल विश्वासार्हता त्यांच्या एवढी कोणाची नाहीच. अजितदादांची जी काय राजकीय विश्वासार्हता आहे ती महाराष्ट्रामध्ये खूप मोठीच आहे. पण ही योजना जाहीर केल्यानंतर महाराष्ट्रातल्या सगळ्या महिला भगिनींच्यामध्ये जे काही एकंदरीत दादा आमचे दादा म्हणून जे काही वातावरण तयार झालेलं आहे त्याच्यामुळे अनेकांना आपल्या राजकीय स्वप्नाची, राजकीय अस्तित्वाची जी काही भीती वाटते आहे ती मंडळी रोज उठून अशाच पैचं नॅरेटिव्ह सेट करतात. आता त्याचा उगम दिल्लीमध्ये झाल्याचं स्पष्ट झाला.
तर तीन पक्षाच्या तीन खासदारांची प्रतिक्रिया आपण बघत होतो. सुप्रिया सुळे त्याचबरोबर संजय राऊत यांनी जोरदार टीका अजित पवार आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्यावरती केलेली आहे. थेट दिल्लीला जाऊया, प्रतिनिधी शिवाजी काळे दिल्लीवरनं आपल्यासोबत आहेत. शिवाजी, आपण बघतोय की कशा पद्धतीनं संजय राऊत आणि सुप्रिया सुळे यांनी या छुप्या भेटींवरनं अजित पवार असतील किंवा मग एकनाथ शिंदे असतील यांना घेरण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तिकडे तटकरे असा दावा करतायत की दिल्लीमध्ये अजित पवार यांच्या विरोधात कारस्थान सुरू आहे. नेमकं काय घडतंय?
अजित पवार यांनी पत्रकारांशी काही मनमोकळ्या गप्पा मांडल्या होत्या. त्याच्यामध्ये त्यांनी काही सत्ता सत्तेमध्ये सहभागी होताना कोणकोणत्या गोष्टी केल्या होत्या असं सांगितलं होतं.
हम्म
मात्र या सगळ्या मागे या अगोदर देखील ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस हे वेषांतर करून बाहेर पडायचे असं सांगितलं होतं, त्यावरती मोठे आक्षेप घेण्यात आले नव्हते. त्यानंतर एकनाथ शिंदे देखील जेव्हा भाजपसोबत गेले त्यावेळी देखील काही गाठीभेटी झाल्या होत्या, यावरती देखील अशा प्रकारचे आरोप झाले होते. मात्र आता ज्या पद्धतीचे आरोप अजित पवार यांच्यावरती करण्यात आलेले आहेत त्या दृष्टिकोनातून आता या सगळ्या प्रकरणावरून राजकारण तापलेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात बोलताना आज सुनील तटकरे यांनी असं म्हटलेलं आहे माध्यमांशी, हे दिल्लीमध्ये कटकारस्थान केले जात आहे, कारण अजित पवार यांनी महिलांसाठी खास करून ज्या योजना दिलेल्या आहेत त्या योजना पाहता त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा हा प्रयत्न आहे का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजित पवार यांनी लाडली बहीण योजना आणलेली आहे. त्यानंतर महिलांना खास करून मुलींना उच्च शिक्षणासाठी जे शिक्षणाची फीजमध्ये जी सवलत दिलेली आहे ती माफ केलेली आहे, त्यामुळे अजित पवार यांची अर्थसंकल्पानंतर जी प्रतिमा उंचावलेली आहे त्या प्रतिमेला कुठेतरी तडा देण्यासाठी हे सगळं केलं जात आहे का, असा प्रश्न उपस्थित करण्यात आलेला आहे.
हम्म
आणि हे सगळं कटकारस्थान दिल्लीत सुरू आहे असा आरोप सुनील तटकरे यांनी केलेला आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये आता वातावरण आणि राजकारण तापताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
अर्थात त्यामुळे एकूणच राजकारण राज्यामध्ये आपल्याला तापताना बघायला मिळते. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.